आपल्या सर्वांचं स्वागत आहे तेज नगरी मुरुड या न्यूज चॅनलमध्ये. आणि आज आपण सगळं मुरुड पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि येण्याचे कारण या ठिकाणी जे अवैध धंदे चालतात मुरुडमध्ये, याच्याबद्दल शिंदे गट शिवसेना यांनी आज मुरुड पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांचे काही पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारूयात. नाना, कशाबद्दल हे निवेदन होतं आणि आपण काय मागण्या घेऊन या पोलीस स्टेशनला आला होता?
दारू आणि मटका बंद होण्यासाठी खूप आहे, म्हणजे इकडं त्रास व्हायलेला आहे. म्हणजे ज्याला बाया माणसं तिकडं जाणार आहे, त्याच्यामुळं निवेदन द्यायला आलेलो आहोत. मटका आहे, दारू आहे, त्या गोष्टीसाठी त्रास भरपूर आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत युवकही आहेत, त्यांचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूयात. या निवेदनात आपण काय काय मागण्या केलेल्या आहेत आणि रीतसर आपण पोलीस स्टेशनला काय सांगितलेलं आहे?
आता कसं आहे, याच्या पुढे बी वारंवार आम्ही तक्रार देत आलो, निवेदन देत आलो, तरी या गोष्टीवर पूर्णपणे काय असा काही तोडगा निघाला नाही. त्यासाठी आम्ही आणखीन एकदा डबल आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. तर सर्वसाधारणच्या घरावर भरपूर ह्या दारूचा परिणाम होत आहे. तर या दारूमुळं पिणाऱ्यांना बी फार नुकसान आहे. अशा आजपर्यंत बघत गेला तर तुम्ही 6 महिन्यातून कमीत कमी 3-4 जण तर एक्सपायर झाले असेल या दारूमुळं. तर या दारूचं असं नुकसान आहे की दारूमुळं फार लोकांच्या किडण्या गेलेल्या, लिव्हर खराब झालेले आहेत, भरपूर जणांचे घर उद्ध्वस्त झालेले आहेत. तर ही सगळं आम्हाला थांबवायचं आहे, त्यासाठी आम्ही ही ठोक पाऊल उचललेलं आहे. तर प्रत्येक वेळेस आम्ही निवेदन देत आलो आहोत, यावेळेस देत आहोत. याचा पुढला पाऊल आम्ही नक्कीच आम्ही ह्याच्या कारवाई नाही झाली तर याच्या पुढे आम्ही नक्की 100% आम्ही पाऊल उचलू.